बाळू सवई हाय, हॅलो. झालं का जेवण? ओंकारचं नेट संपेल का ग? हा, मोबाईलमध्ये रिचार्ज नाही. बोल, काय चाललंय? जेवण झालं का? हो, झालं माझं जेवण दादा, तुमचं? मी वैजापूरकर. अच्छा, मी छत्रपती संभाजीनगरकर. हम्म, मी छत्रपती संभाजीनगरकर. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? चला, जे लाईव्हला आले ना फास्ट त्यांनी लाईक करा, म्हणजे आणखी लाईव्ह आपली पुढच्या लोकांपर्यंत जाईल. मग मग काय नाही, जेवण झालं का तुमचं? तू काय करते? मी काय नाही, हाऊस वाईफ आहे दादा. होय, झालं. अच्छा. बाळचंद्र क्षीरसागर, हाय प्रियंका. हॅलो दादा. लाईक करा बाळचंद्र दादा, लाईक करा. अमोल दादा, लाईक करा. बाळू दादा, लाईक करा. सोमनाथ दादा, झालं का जेवण? वहिनी साहेब, हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? चला फास्ट सगळ्यांनी पटपट लाईक करा, म्हणजे आणखी लाईव्ह आपल्या पुढच्या लोकांपर्यंत जाईल. जेवण झालं का? हो क्षीरसागर दादा, झालं माझं जेवण. तुमचं? किती वेळ वाट पाहत होतो. <laughs> मी ना बाहेर गेलो होते, मग उशीर लागला यायला घरी. बरं बरं, हो अमोल दादा, लाईक करा फास्ट. जेवण झालं सोमनाथ दादा?
चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. केलं लाईक दोन नंबरच. ओके, thank you Kshirsagar दादा. बाकीच्यांनी एकवीस जण पाहताय लाईव्ह, त्यांनी पटकन लाईक करा. माझा उपवास आहे. अच्छा बाळू दादा, मग फराळाचं केलं असेल ना? माझे झाले आहे जेवण, आता कंपनीत जायचं आहे. अच्छा. आता आपलं काही टायमिंग मॅच होत नाही, म्हणजे आता मी पण इतके दिवस लाईव्हला नव्हते, आता आज आले टाइम भेटला म्हणून, नाही तर मला वेळ नव्हता भेटत लाईव्ह यायला. चला सगळ्यांनी फास्ट लाईक करा लाईव्हला, बघताच येतं आलीच लाईव्ह वर तर. हो केलं फराळ. अच्छा.
झोका झोका मारते ते.
मग बाकी कुठून कोण कुठून लाईव्ह बघताय पटपट कमेंट करा. काजल ताई बोला, लाईव्हला नाही आले तुम्ही आज? कैसी हो आप? वॉच टाइम पूर्ण झाला का? हो बाकी आणखी नव्वद घंटे बाकी आहे. इतक्या दिवस लाईव्हला आली नाही ना. आणि ते वॉच टाइमचं काय होतंय काय माहिती, चार पाच दिवस लेट दाखवतोय वॉच टाइम, नाही तर आता चार पाच दिवसांनी तर होईल. म्हणजे आता मी आज लाईव्हला आले ना, आजचा वॉच टाइम आहे ना डायरेक्ट सहा दिवसानंतर दाखवत आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय.
बस.
Priyanka Agarwal hello ma'am. Hello. ए काय झालं? अरे चिडलं ते.
झोका नाही
हा
झोका नाही त्याला.
कुठे गेला तो का?
घेतलं ते.
का बरं अगोदर सगळे लावायचे बोलायचे, नंतर लाईव्हला येणं बंद करायचे. येथे आम्ही वाट पाहत बसतो. हा सॉरी बरं का सोमनाथ दादा. तुम्ही प्रॉपर कुठल्या? मेहकर, बुलढाणा तालुका, हे बुलढाणा जिल्हा.
ओ भयो. सुसु केली तुम्ही माझ्या अंगावर.
क्या हालचाल है आपका प्रियंका? क्षीरसागर दादा अगोदर मराठी बोलले ना, आता हिंदी हिंदी येत नाही आपल्याला. सहा दिवसांनी अपडेट होतो. अगोदर लवकर व्हायचा, आजचा वॉच टाइम उद्या यायचा, पण आता सहा दिवसांनी होतोय. श्रेयाताई हॅलो. झालं का जेवण?
दोन तीन दिवसात होईलच बघा पूर्ण आता. आतापर्यंत लाईव्हला जर आले असते ना तर झालं असता. हो, माझं पण झालं. आताच झालं. किती राहिलाय आता? काल अपडेट झाला होता तेव्हा नव्वद घंटे बाकी होता. आता आज काय माहिती किती होतो. Cutie hi hello. ते व्हिडिओ व्हायरल होत नाही ब्लॉगचे ना, त्याच्यामुळे मला इंटरेस्टच येत नाही आता. त्याच्यामुळे एवढं काही लक्ष देत नाही मी. झोपलं बाई ते.
अहो, हे काय बघायचं?
हे बाबू. पेचाना मुझे. हा क्युटी, ओळखलं तुला. हिंदी नको बोलू, मराठी बोल. जेजुरीला कधी येणार ते सांग अगोदर. <laughs> ते काही ताळमेळ बसून नाही राहिला जेजुरीला यायचा. बघल कधी टाइम भेटला तर. येणार येणार म्हणतो, पण मग काही येणंच होत नाही सोमनाथ दादा. जेव्हा यायचं का तेव्हा सांगल ना मी. असं पण अपडेट देतच राहते. सात नंबर लाईक, thank you Kajal ताई. तुम्ही येणार होता ना? काऊन नाही आले लाईव्हला? दोन वाजता येशाल तुम्ही, ऐक ना. जुजू जॉबला गेले हो. क्युटी. निकिता कधी आली आहे? निकिताकडे आली आहे का? हो, आज निकिताकडे आले. शिंदे वहिनी, झाले का जेवण? लाईव्ह ला कधी आली? आताच आले. थोडा वेळ झाला, चार पाच मिनिटं झाले लाईव्ह येऊन. सागर पाटील हाय हॅलो. हो झालं, तुमचं?
बाय झालं ना सगळं डॉक्टर लोक असे करून बघताना असं त्यांना असं सोडल्यावर करताना लेकरांना बाळ होत आहे.
अ हो. याला मारलं होतं डायरेक्ट असं पायाला, माहिती का, असं एवढ्या जोरा जोरात मारत होते.
मार खाऊन करणार चांगलं पागल पोरा मी नव्हते तर.
<laughs> सागर पाटील, कसे आहेस? मी मस्त, तुम्ही? निकिता नाही येत लाईव्हला? नाही, ती नाही येत. बाळ आहे ना छोटं, ते तिच्याच तालात राहते, तिला आवडत नाही लाईव्हला यायचं. मी छान, मस्त, मजेत. तुम्ही? माझे झाले जेवण. शिंदे वहिनी छान दिसते. Thank you सागर दादा. तोंड पाहिजे तोंड. ए तोंड, ए खरबुजा, तुला मम्मीकडे जायचं होतं म्हणे.
मग तिकडे मग आंघोळ घालायला पोरग.
पण बोलतच नाही.
शिंदे आहे तू? कोण शिंदे आहे?
बुरशी विद्यापीठ.
मी नाही शिंदे, ते ह्या श्रेयाताईला म्हणताय ते. तू जॉब करते का? नाही सागर दादा, हाऊसवाईफ आहे मी. करत होते अगोदर, नर्स आहे मी, पण मग आता इतक्यात जॉब सोडला, म्हणजे मी नाही सोडला, घरच्यांनी सोडायला लावला मला. काय नाही करायचा म्हणे, घरीच बैस. घरीच हाऊस वाईफ आता.
एक दोन तीन चार पाच.
साखरेनं काल फोन केलता.
कधी?
आज.
आज?
हा, फोन आलेला आहे.
कशावर?
हम्म?
कशावर?
पुणे का? नाही नाही, अं, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहते. श्रुती का ग, तू तुझ्या तू तुझा करायचा ना, तुझे सेव्हिंग झाली असती ना. हो, माझी सेव्हिंग झाली असती, होत पण होती छान. मम्मीचा फोन आला. होत होती छान सेव्हिंग, पण त्यांना आवडत नव्हता मी जॉब केलेला. ते हॉस्पिटलमध्ये जाऊन भांडणं करून आले.
हॅलो.
नाही करायचं म्हणे मग जॉब. मग सर म्हटले, सरांनी समजून सांगितलं करू द्या, नाही म्हटलं.
अं, दोनशे चौदा रुपयाचे. हा, मारू का फोन पे? थांब, फोन पे मारते.
पुढच्या महिन्यात येता का जेजुरीला? माझा वाढदिवस आहे सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ला ये, पार्टी देतो.
थांब मिनिट, मारते ना फोन.
बरं बरं, पाहू पाहू. असं थोडी आहे हो. त्यांना नाही आवडत मी ड्युटीला गेलेलं. बी एस सी केले होते का? हो, बी एस सी. त्यांना नाही आवडलं जॉब करताना. इन्स्टा I D Piyu सहाशे त्रेसष्ट. शिंदे बहिणी बोला, झोपलात की काय? गेल्या वाटतं श्रेयाताई. ए बाबू, तू काऊन अशी शांत शांत झाली बाबू? आहे की बोला. ए पिलू, इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ. सॉरी, परत सांगा. काय परत सांगू? इन्स्टा I D का? युट्यूबला याच्यावर दिलेली मी, डिस्क्रिप्शन वर दिलेली बघा ना. क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट माझ्या इन्स्टा I वर येशाल. असं पण सांगते मी, पीयू सहाशे त्रेसष्ट. पेमेंट पण चांगला असेल हो, दहा हजार होता मला आठ घंट्याचा. आणि काय एवढं काम पण नाही, एखाद्याच वेळेस पेशंट जास्त असले की राहायचं.
हॅलो.
आणखी पण मला म्हणता, आणखी पण सरांचे फोन येत राहते दुसऱ्या आमच्या हॉस्पिटलला जॉईन करा, जॉईन करा, पण हे ऐकत नाही ना.
दोनशे पासष्ट रुपयाचे वाटतं.
वरची बघ ना कमेंट.
हॅलो. एकशे पासष्ट रुपये.
बर,
हा, एकशे पासष्ट खाली
डिलीट केलेलं आहे ना तू.
डिलीट केलेलं आहे, दिसत नाही मला. एक मिनिट हा, ते टॉप.
एकशे पासष्ट का?
सॉरी, परत सांगा. पीयू सहाशे त्रेसष्ट.
अगं मी म्हणले असे तर आले पैसे परत. कर फोन. काय नाही.
नाही ना, डिलीट केलेलं आहे तू, दिसत नाही मला. नुसते बोलते येते म्हणून पण येत नाही. मी जिवंत आहे तोपर्यंत येशील का जेजुरीला? <laughs> तसं काऊन म्हणताय? नक्की येईल. आणि असं पण जेजुरीला बोलवल्याशिवाय आपण काही जात नाही. नशिबात जेव्हा असेल तेव्हा जो आपण जाऊ म्हटलेलं पण काय होत नाही. बरोबर आहे की नाही?
काय बघायला बाबू तू तुला
पिलुड पिलुडा, अरे बोल ना तू जर सकरडानं बी नाही काही नाही, नुसतं पाहते नुसतं पाहते येड्या माणसाला. आज असं काऊन करायला ग? काय बाबू, बोलायचं नाही का कोणाला? कट्टी झाला का? मूड ऑफ वाटतं तुझा. आपलं कसं एखाद्या दिवशी आपण नुसतं बघतो, बोलत नाही कोणाला. हा? आणि ते अंगठा काय धरला? ऐ, त्याची सवय लागली की ते अंगठा काढतेस तोंडात.
अगं रोज मम्मी चांगला.
मम्मीच म्हणे चांगलं नसतं.
मला चांगला.
काय नसते, लेकराला तशी सवय लागते. विराट हाय, हॅलो.
दूध येत आहे म्हणते त्याच्या हाताला दूध येत आहे म्हणता ना ग.
झालं का जेवण विराट? अहो कुठे दूध येतं?
दूध येतं म्हणता ना.
काही नसते दूध येतं तिथं. शिंदेबाईंनी काय केली भाजी आज माझ्या भावासाठी? सुंदर दिसते, thank you. काय कसं हसते, हसू हसू तिकडे जाते. हो, झालं जेवण.
झोप ना झोप. तुला बोलायचं झोप.
बघू ओमकाचं काय म्हणत होती मम्मी?
पार्सल वाल्याने मारलं.
काय मागवलं होतं तुमचं? हो, माझं आताच झालं जेवण. एवढं जेवण झालं आणि लाईव्हला यावं म्हणलं. पाच महिने झाले येते बोलते. हो, काय मुहूर्तच लागना. तुमचे भाऊ अजून आले नाहीत, आल्यानंतर आवडीनुसार बनवायची. अरे बापरे.
माझे पैसे येते की नाही काय माहिती. कुठं गेला भाऊ?
झोपते.
कामाला गेले असेल ना. आज काय आहे? काहीच नाही आज असंच. केसन बडू हो राणी. आता कोण आला विजय?
झोपा झोपा मग. झोपड बाई, झोपा झोपा.
कामावर हो.
तुझी मम्मी यस नो करायचं, यस करायचं, नो करून गेली.
काय?
फेसबुकच
हो ना, फुकट फाकट पैसे गेले.
गेली का तुझी? नो म्हणजे ते विचारत असेल जायचं की नाही तू म्हणत असेल.
हो, मग पैसे तर कट केले ना. आले, bye bye. Okay, bye bye Shreya ताई.
आमचं झोका कधी वाळेल ग माय. ए पई.
जरूरी नहीं कि कुछ गलत करने से ही लुक मिले. संजय, काय करतेस? काय नाही, बसले. बहीण आली का? कोण बहीण? एवढे भीता भावाला? हा, मग घाबरावच लागते भावाला. बहीण आली नाही, बहिणीच्या इथे मी आले विराट. बहिणीच्या घरी मी आले. असं झालंय ते. काय बाजू? टाइम काय झाला ग? दोन वाजू राहिले बाप. पुढच्या महिन्यात यायचं. काही अडचण आहे का येण्यासाठी? अडचण तर काही नाही, पण मग हेच त्यांना सुट्टी नाही भेटत, असं काही ना काही येतं मधामध्ये. आज तुमचं लुकच भारी वाटत हेअरस्टाईल मुळे. असं आहे का? आज चप्पू चप्पू घातलं, डोकं दुखलं, ते डोकं धुतलं ना म्हणून तसंच.
हॅलो.
हाय हॅलो. ए
अगं एकशे पासष्ट आहे ना?
ओ ओ ओ ओ ओ.
हा.
काय झालं? हॅलो. काय म्हणे?
पाच
काय म्हणे पार्सलवाला?
किती आहे?
ते पार्सलवाल्याला माहित नाही कितीच आहे.
लेबल एकशे पासष्ट किती आहे?
नाही, तसं नाही पाहिजे. ते पार्सलवाल्याला म्हणा, तुला माहित नाही का? दोनशे चौदाच आहे.
त्याच्यावर कसं दाखवतंय?
काय माहिती. मावशीच ऐकत नाही बाळा. हो, ऐकते ऐकते, असं कसं ऐकत नाही, लय रगील बाळ ते. मेसेज वाचत चला लवकर लवकर, वेळ होतोय कंपनीत जाण्याचा. बरं बरं, वाचते, पटपट वाचते. तुम्ही पटपट मेसेज करा, मग पटपट वाचते. झोपलं ग, झोप आली होती त्याला. झोप आली होती म्हणून चिडचिड करत होतो.
हॅलो. दोनशे चौदा दाखवत आहे, ते याच्यावर एकशे पासष्ट दाखवत आहे.
कमी झाला असन, तू जेव्हा ऑर्डर केलं तेव्हा दोनशे चौदाचा असेल ते.
हा का? म्हणजे महाग केलं वाटतं.
<laughs>
हॅलो.
गप्प बस, खोटं बोलती. भावाने हाणले असेल म्हणून केस तसे ठेवले. <laughs> भाऊ नाही आणत. काय ऑर्डर केलं? बाळासाठी झोपायची गादी ऑर्डर केली. छोटी राहते ना बाळाची, ती ऑर्डर केली. ऑर्डर केली तेव्हा किंमत होती दोनशे चौदा रुपये आणि आता त्याच्यावर एकशे पासष्ट रुपये आले.
एकशे पासष्ट.
तर मग तिनं केली महाग ऑर्डर. याला म्हणते हुशार.
हॅलो.
कसे काय रेट चेंज होत राहते ना, मीशोवरून ऑर्डर केली ना ती, त्यामुळं.
तरी माझ्याच वेळेस झालं.
बरोबर ऑर्डर करायची बघून.
अगं ते दाखवलं दोनशे चौदा, मग आज कालपासून एकशे पासष्ट होतं.
कधी ऑर्डर केलेली?
शिंदे वहिनी झोपले काय? गेले ना त्या, भाऊजी आले होते ना, मग गेल्या. त्यांना जेवण वगैरे द्यावं लागतं, बनवावं लागतं त्यांच्यासाठी. गेल्या मग त्या. रामकृष्ण हरी प्रियंका, रामकृष्ण हरी दादा. जेवण झालं का संतोष दादा?
लय म्हाताऱ्याला काय झालं
आ
ते काय झालं?
हम्म. जेवण झालं तुमचं झालं का? हो, माझं पण झालं. जेवण झालं आणि लाईव्हलाच आले मग. मग बाकी?
हॅलो. घेतला का? पायटा नाही घेतला, दोनशे चौदा होता ना, आता एकशे पासष्ट झाला.
चाट करायचं मन नाही करत आज. हो, असं पण उन्हाळ्याचं लय बोर होत. माझं पण लाईव्ह यायचं मन नसतं.
नाही नाही
आज आले कस तरी. कसलं टेन्शन आहे आज? आज टेन्शन बिन्शन काही नाही. झोप येते आता.
हा का? नाही तरी कुठे? नाही ना. हा, तशी नाही.
तुझे टॉप कशाने भरला?
हो.
आज फक्त तुम्हाला बघायचं. अरे वा, एवढी भारी दिसू राहिली का मी?
हो का? मला तर मस्त आहे.
ज्यूस प्यायचा ना. आता जेवण झालं, बाहेर पण नाही निघावं वाटत उन्हाळ्यात. दुपारी मस्त झोप घ्यायची चार पाच तास, दिवस निघून जातो तसंच.
मग आता मस्त आहे ना. आ
ताण नाही घेत बसत मी.
बाई महिन्याच्या तर लय मस्त जाड दिसायले. हो. हो.
कधी संपल हे उन्हाळा? आताच तर चालू झाला नेमका, आता नाही संपत लवकर. आज रात्री विचार भाऊला भावाला जेजुरीला जायचं आहे पुढच्या महिन्यात. बरं बरं, विचारते विचारते. विचारन आज.
मग एकोणपन्नास रुपये मारून दे.
खरी मजा तर पावसाळ्यात आहे. हो, पावसाळा आवडतो मला. मस्त फिरायला जायचं, भारी वाटतंय. काय करू?
करते ती ऑर्डर.
हम्म.
ती ऑर्डर आहे करणार सत्तर रुपये. एकशे
किती करायचे?
नको करू. असं कर म्हणजे त्याच्यामध्ये सहाशे रुपये
बरं. तिकडे तसं धबधबे पण नाही. हो. गावाकड नदीवर जातो माणूस. नदी बिदीवर गेलं तर मस्त तेवढाच टाइम निघून जातो, भारी वाटतं गावाकड. केले काय?
हा.
केले
काय?
पैसे?
माझ्या फोन पेच नाही ना ग मग.
संतवाणी, अगं आज तू लाल कुंकू भांगेत का भरलं नाही? मी रोज नाही भरत भांगेत कुंकू.
देवा.
एखाद्या वेळेस काय असलं तेव्हाच भरते.
तेरे नाम से. झोपलं बाई छान. पोट रिकामं आहे बरं का पोराचं.
पोरगच पिलं नाही. त्याला माहिती आहे आता.
आणि आंघोळ घालावं लागेल मग चांगलं होईल ते.
हा, गलगल गाठी.
तेरे नाम से. हा, मी आत्ता येते पाच मिनिटं लाईव्ह बंद करून रिटर्न येते परत.